नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आत्ता मी चाललोय सौंदाळा म्हणजे बावळेत आपल्या गाडीमध्ये भरणारा आज कुंडा म्हणजे करला. आणि पहिली ट्रिप आपली करलाची. बाकीच्यांनी सुरुवात केला नाही होती, पण म्हटलं आता आपली गाडी ओपन होती, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण भरून कॅना होता, मग ती भरून नेला तर ओपन गाडी लागतात तिकडे, त्यामुळे म्हटलं इकडे पण ओपन होती. गोव्यात जाऊ कंटाळा येलो होतो, म्हटलं आता इथूनच आपण करला भरूया आणि त्यानंतर जाऊया. आणि आपलं विजयदुर्ग रस्ता ना जय जय झालो ना तर एक नंबर झालो हा. असे मध्ये मध्ये जे ब्रिज होत ते मध्ये मध्ये पॅच आहेत बाकी करूचे, पण ते प्लेन रस्तो त्यांका मिळालो ते झालो तर एक नंबर बनवला नाही. तर चला जाऊया आपण डायरेक्ट सौंदाळमध्ये. आता काय वाघोटनवर चढला की वाघोटनमध्ये राईट मारूया आणि खाली गावात जाऊया वाघोटनात. आणि थंयसना वर चढला की सौंदाळ गाव येता, म्हणजे बावळवाडी इली, बावळवाडीतच जाऊचं आपल्याला गाडी भरू. तर चला जाऊया पटापट, let's go. Navsha Maruti Wagotan बघा, नवसा मारुती वाघोटन, बजरंग बली की जय. बघा मस्तपैकी वाघोटनची नदी बघा, दिसत नाही हा. आता जरा पुढे येतोय. तर एक नंबर सीन नदीचं आहे बघा. हा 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 हा, आपला कोकण म्हणजे स्वर्ग, उगाच नाही बोलत हा. <laughs> यावा कोकण आपलो तसा, पण येऊन घाण करू नाही आणि जमीन सगळी इकून नेऊ नको, घेऊन जाऊ नको, इकून विकत घेऊ नको करा. खाली ना मैदान हा, आणि खालच्या मैदानामध्ये पोरग खेळतात. चायला आम्ही पण असेच खेळायचा खरोखर. 4, 5, 4:30 वाजले ना की गेला सगळं मैदान दिसता. आमचं मळो गाजलेलो असायचं, गजलेलो, गजमत गजमत मळ्यात ही बोंबट. किती वर्षापूर्वी तो ह्यो वड असत कमेंट करून नक्की सांगा. एवढं मोठं वड आतो बघा, पाठीमागे गेलो ह्यो एक आपडे बरोबर 4:10 झाले आणि 4:10 वाजता, म्हणजे 4 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. आता पोचलो आहे आपण बरोबर गिरणीच्या थोडं मागे आहे. गिरणीला पोचू आणि बघूया आता कामगार किती वाजेपर्यंत येत आहेत ते आणि आपल्याला भरून देत आहेत ते. तर मंडळींनो, राईस मिलला पोचलो आहे बघा, राणे बंधूंची राईस मिल आहे. तर आता वाजले 4 वाजून 10 मिनटं झाली आहेत. तर आता बघूया 5 वाजेपर्यंत, 5च्या आधी बोलले ते गाडी घेऊया, गाडी भरू ते हमाल येतील. हमाल आले की गाडी भरायला सुरुवात करूया, त्यानंतर पुढचा प्रवास आपला कंटिन्यू करूया. चला हमालांची वाट बघूया आणि काय पर्याय नाही, इथं काय आजूबाजूला काय नाही, मजा करूया. अरे तर मंडळींनो, मस्तपैकी संध्याकाळचा वातावरण आणि गाडी आपली भरूक सुरुवात केली ना. पुढे ताडपत्री टाकले कारण तूसची धूळ एवढी येऊची आहे ना पुढे, काय विचारू नको. एवढी ताडपत्री मिळाली, एवढी टाकलं आहे. बाकी ताडपत्री पाठीमागे टाकलेले होते. हे बघा असे बकरे. आता चला भरून घेतील, तोपर्यंत आपण आराम करूया. तर मित्रांनो, बरोबर 8:30 वाजता निघालेलो आहे आपल्या बावळेत ना. आता बरोबर आंबेरी पुलावर पोचन. हे बघा, राईट टर्न लेफ्ट टर्न मारलं आहे आंबेरी वाडी, आंबेरी पुलावर पोचन. ह्या रस्त्यावर इल्यावर ना आंब्याची आठवण इली, <laughs> कारण ह्याच रस्त्यानं आपण आंब्याक चलताव जास्त करून, कारण आपण पडेलात ना गाडी भरताव, त्यामुळे इकडनंच जास्त करून जातो. ह्या आंबेरी पूल दिवसाचा असता तर तुमका नजारो दाखवलो असतो ह्या साईडला, ह्या साईडला. तर जाऊया आणि हातिवल्यात जाऊया आणि पहिला डिझेल टाकूया, कारण डिझेल कमी आहे आपल्या गाडीत. हातिवल्यात जायपर्यंत रिझर्व लागत असं म्हाका वाटतं, त्याच्या आधीच लागत, पण बघूया कसा काय ता. आणि पहिले डिझेल टाकूया आणि आपला प्रवास सुरू करूया. आपल्याक जाऊचा पाली, पालीत खाली करूचा. तर बघू पालीत आधी जाऊया, त्यानंतर पार्टीवाल्याक फोन लावूया. पालीत येऊन फोन लावू असं बोललेत, आता खंय खाली करतात आणि ते बघूया. चला पटापट. हातीला दिलंय हायवेजवळ बरोबर आणि आपली गाडी इथे थांबवलं आहे. म्हटलं जरा दाखवतो. हाईट बघा, हाईट हाईट बघा कशी आपल्या डोरोमॅनची. <laughs> तर चला पटापट जाऊया, डिझेल टाकूया पुढे जाऊन. आपल्या राजापूरचा चढ चढून पुढे एक नवीन पंप झालो हा, ते मस्तपैकी डिझेल टाकूया, त्यानंतर आपला प्रवास कंटिन्यू करूया. आणि जेवचा आधी आधी आपले 9 वाजले. माझा विचार आहे की जास्त काय जेवणार नाही, फक्त लाईटली अंडा भुर्जी किंवा असं काहीतरी खावचो विचारा, बघूया. कारण पल्लो जास्त लांबचो हा, 350 किलोमीटरचो, आणि रातोरात कट करूचो हा, नाहीतर उद्या सकाळी जर उजाडली तर आपले मामा बाहेर येतील आणि मामा ओरडत बसतील, मग त्यांका काय ना काय देवचा लागता. मग त्या वाटण्यापेक्षा पॉस आपला वाटण्यापेक्षा रात्र जराशी गाजवूची लागत आज. तर आपल्या मित्रांनो गंमत अशी झाली, मी थांबणार होतोय ना पेट्रोल पंपावर, त्या पेट्रोल पंपाच्या पुढे येईल मी आणि आता पोचलोय उन्हीत. आता असं विचार करताय की आता उन्हीत एक पेट्रोल पंप हा, थंय टाकूया डिझेल, त्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर आपल्याला डायरेक्ट लांजात जावं लागेल. बघूया कसं काय ते. नो आता डिझेल टाकून घेऊया म्हटला, त्यानंतर आपला प्रवास सुरू करूया. चला तर मित्रांनो, आता ना डिझेल टाकला बरोबर 7,000चा आणि ना निघालेलो आहे उन्हीत ना. तर असं विचार करते की देवरुख मार्गे जाऊया आणि संगमेश्वरच्या आसपास जाऊन नंतर पुढे काहीतरी खाऊया. पण आता वाजले आहेत 9:45. जमल्या देवरुखमध्ये जर 11 11:30 वाजेपर्यंत जर पोचलोय तर जेवण पण मिळू शकतं आपल्याक. आणि देवरुखच्या पुढे थोडंसं रस्तो खराब आहे म्हणून सांगतात ते, येतात जातात ते. पण आता काय विचार करू ह्योच विचार माका पडलेलो हा, म्हणजे काय करू ह्यो विचार पडलेलो हा. समोर ना जाव सरळ की देवरुख मार्गे जाव. मग ते आज ट्राय करते देवरुख मार्गे जाते, कारण रियाज भाई पण आपलो देवरुखात ना गेलेलो हा, तर मी पण आपला देवरुखात ना जाऊया. चला तर मित्रांनो, 10 वाजलेले आहेत आणि मी आता भांबेड रस्त्याक लागलेलो आहे. भांबेड भांबेड करून येतो आहे आता. आज म्हटलं आज भांबेडात जाऊया, कारण सगळेजण आज बहुतेक जण भांबेड्यांना गेलेली आहेत, म्हणजे देवरुख, साखरपा, देवरुख, संगमेश्वर. तर म्हटलं आपण पण जाऊया. आणि आता फक्त एकच लोचा काहीतरी खाऊक मिळू खावा माका, तर मागे काय खाले नाही मी आणि माका लागली आता भूक. पण कसं कसं करून मी संगमेश्वर गाठणार, कारण जेव काहीतरी खाल्लंय तर माका झोप येतली. संगमेश्वर गाठतोय मग काय टेन्शन नाही येऊचा. चला बघूया कसं काय तर प्रवास तुमका दाखवणारच आहे.
या रस्त्याक तर लागलंय खड्डे, काय अजून पण नाहीत. बहुतेक जण म्हणतात की देवरुख सोडल्यानंतर खड्डे होत, पण ते पण एवढे नाही आहेत आता, पहिल्यासारखे नाही आहेत. मला ठीक आहे, चला जाऊया आपण भांबेड देवरुख, भांबेड साखरपा देवरुख करू. चला तर मित्रांनो, भांबेडला थांबलो जरा आणि म्हटलं जरासं काहीतरी चटपटा घेऊया, कारण पुढे भूक लागणार, म्हणजे भूक लागलीच हा. काहीतरी मला चटपटा खाऊया. म्हणजे वेपर घेतले आणि <clears throat> थोडेफार एक मस्का पाव घेतला, म्हणजे कसा थोडासा भूक तरी भागत थोडीशी, आणि थंडी पण बारीक बारीक. हा चला जाऊया. भावांनो बघा, ड्रायव्हर लाईफ नाही सोपी नाही हा. रात्री झोप येऊ नको म्हणून मी जेवत नाही आता. मस्का पाव खान दिवस काढूची लागणार, रात्र काढूची लागणार. थंय येवन मी काहीतरी खातलय, कारण भूक तर लागतली, काहीतरी खाऊ खावा. चला मित्रांनो, दाबोळे सोडून पुढे इलय. आता माका वाटलं साखरपा 1-2 किलोमीटर राहिला असं, आणि माझी रशी सुटली बघा, पूर्ण रशी सुटली. एक साईड तो कुंडो पडत होतो, एक गाडीवाला आला आणि बोलू लागला की कुंडो पडता आहे, भरपूर पडलोय बघा. ह्या साईडनं तर अर्धी खाली झाली असती जायपर्यंत. <clears throat> आता जरा रशी मारतोय, एकट्यानंच मारूची हा, तर पटापट रशी मारतोय. तर चला बघूया. मित्रांनो, फायनली आपली रशी खेचून झालेली आहे. रशी खेचली बघा, एकट्यान घेतली आहे बघा. आग कसं आहे, आटका घालून घालून आट आट सगळा एकदम पॅकमध्ये रशी ओढलंय. आता कसं पडली तर पडली, ते का काय माग मी काय करू शकत नाही आता. <clears throat> पाठची काय रशी ताट होती, ही रशी बघा कशी एकदम तंबोरा झाला, तंबोरा रशीचा. हा आता कोसळली, पाठीपुढे बघणार नाही. फक्त काय विषय होता माहिती आहे, तूस आता आणि जर तूस जर टू व्हीलरवाल्यांच्या डोळ्यात बिळ्यात जायत ना म्हणून भीती वाटतं जरा. आता आमका हनुमान बनवतील टू व्हीलरवाले, कारण आधीच आधी आम्ही पहिल्यांदा आधी आपण ट्रकवाले सगळे आधी दुश्मन असतात सगळ्यांचे. कुठला रस्ता आहे काय वाटतं, चला जाऊया. रॉंग साईडला लावली होती गाडी, बांधली आता मस्त की. तर जाऊया, आहे की नाही? नाही नसला तर वांदे होईल, पाठी जाऊया. आणि म्हणजे काय आपल्या काय नाही हा. पाठी जाऊ आपल्या काय हरकत नाही. फुकटचा माझा अर्धा पाऊण तास गेला, अर्धा तास तरी गेलाच गेला. नाही बोलता न बोलता अर्धा तास गेलो, काय करणार. चला चला आता खंय थांबणार नाही बाबा. अर्धा तास माझा फुकट गेलो होतो, अर्धा तास कवर करूचो म्हाका. बरा आला इकडनं नाही लय कट नव्हतोच, फसले असते आता पुढे पुढे येते ते. हा. एक 10 मिनटावर साखरपा, 10 मिनटावर काय करशाल आता. पाठीपुढे बघत बघत जाऊ का वा, मधी काहीतरी परत एकदा थांबू का वा. रशी आहे ना पूर्ण वरची ताडपत्रीच खाली गेली होती, म्हणजे रशी किती लूज झाली होती बघा. हा दमलोय एकटोच. मेहनत काय करणार, पर्याय नाही पर्याय. एकटो एकटो फिरला. प्रत्येक जण ना माका भरपूर जण विचारला न्ही की मी गाडी घेतोय. एक जण तर असं होतो ना, त्याचं नाव आठवत नाही माका, नाव मी सांगणार होतोय पण नाव आठवत नाही. एक जण असा आहे की एका गाडी धंद्यातला माहीतच नाही हा. खारेपाटण की राजापूरचा आहे तो. गाडी धंद्यातला काहीच माहिती नाही, 1 रुपयाचा काय माहिती नाही, आणि बोलतोय मी गाडी घेतोय, पिकअप घेणार आहे. दादा म्हटलं, त्याला सांगितलं, दादा महिना वर्षभर, 6 महिने किंवा वर्षभर एकदा दुसऱ्याच्या गाडीवर जाऊन बघ आणि धंदा काय आहे ना ते बघ, नंतरच गाडीत हात घाल. अनुभवशिवाय कायच नाही. नुसता गाडी चालवला म्हणजे झाला नाही, अनुभव हो थोडं तरी. आज माझा अनुभव होतो म्हणून मी आज रशी एकट्यानं ओढलंय, ती पण कुंड्याची भाई. परत लूज झाली तर सगळं कुंडो बाहेर.
तर अनुभव असलो तरच गाडी घेवा भावांनो, नाही तर धंद्याची वाट लावा. हा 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 कारण आता ना खूप जण, भरपूर जण असे आहेत की नवीन आहेत आणि जा समोरचो पार्टीवालो जो भाडा सांगता ना त्याच्यात तडजोड नाही करणार, कमी करूचा बघणार. कारण पार्टीवालो 10 रुपये जरी कमी झालं तरी भाडा तेका देणार. मग म्हणजे जुने जे आहेत ना ते मग 5 6 7 8 9 10 दिवस उभे असतात मार्केटमध्ये आणि हे नवीनवाले नुसते फिरत असतात. पण नवीनवाल्यांका माहिती नाही की बाबा ह्या भाडा किती का, त्या भाडा किती का. त्याच्यामुळं मार्केट सगळा हलवून टाकला नाही. <laughs> ठीक आहे, चला आता काय, वाजलेत बरोबर 11:15. म्हणून ना अर्धो तास फुकट गेलो, खरोखर अर्धो तास. हा चला, ते काय पर्याय नाही, काय करू शकत नाही. नाही जर केलं असतं तर टू व्हीलरवाल्यांची माका मारहाण झालीच असती 100 आणि 101%. माका हनुमान करून सोडला नाही असता. त्याच्यात ह्यो रस्तो आहे बघा, काय रस्तो असतो बघ, उगाच अकड इले असं वाटलं लागला. चला राहू दे, आता काय करणार. ह्या गाडीवाल्यानं माका सांगितलं बिचाऱ्यान, पायपवाल्या, की माझी गाडी सुटलेली आहे पाटणा ह्या गाडीवर. Thank you बाबा. तर मित्रांनो बरोबर 12:30 वाजता मी बाहेर पडलोय म्हणजे संगमेश्वरात. हे संगमेश्वरात ना ब्रिजचं काम जोरात चालू आता, त्यामुळे <clears throat> रस्तो थोडंसं वेगळो दिला नाही आपल्यासाठी, पण गाडी थांबवला नाही. तर आता पिलर टाकतात ह्या बाजूकसून. हे समोर जे पिलर दिसतात ना हे, ते घेऊन गाडीवर ना बसून ते आता ब्रिजवर चढवतात. म्हणजे लवकरात लवकर आपला ब्रिजचं काम चालू होईल. ह्या जर काम चालू झाला, ब्रिज चालू झाला तर आपल्या एक बऱ्यापैकी अंतर बरा पडत. आता पहिला आधी काय करूया माहिती आहे, माका लागली भूक. हा हा, अरे बाबा माझ्या. तर पहिला आधी भूक लागलेली आहे, तर पहिला आधी खाऊचा बघूया, त्याच्यानंतर तो प्रयत्न काय तो असत तो. तर चला काहीतरी भुर्जी पाव, अंडा पाव काहीतरी खाऊया.
तर मंडळींनो, मस्तपैकी ना <clears throat> bhurji पाव खाला आणि जाम थंडी आहे जाम. अरे बापा, झोप येत होती माझी, झोप उडाली पण. <laughs> कारण थंडी जेवढी लागते ना, <laughs> बाहेर आलो गाडीच्या आणि जाम थंडी, जाम म्हणजे विचारू नका, विचारू नका, एवढी थंडी आहे. <laughs> बरोबर 2 वाजता चिपळूणमधून स्टार्टर मारले. हा हा, जाम थंडी, कुडकुडलंय कुडकुडलंय. <laughs> काय करणार, इलाज नाही आपलो आपण, म्हणून जाऊया आपण. आता पुढे जर झोप येत ना तर आपण झोपायचा, काय विषय नाही. गाडी जरा लेट खाली होईल, मरू दे, जाऊया पटापट, जेवढा होईल तेवढा. जसा माका 9 वाजता बोललेला पार्टीवाल्या, तो काय विषय नाही. हा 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 हा, <clears throat> तासभर तरी मी झोपणार पुढे, कारण माका झोप येत होती ना एवढी पाठीमागे. आता मी जरा खाली उतरलोय म्हणून माका वाटत नाही हा. आणि जरा खाले, आता जरा भुर्जी पाव खाले ना अजून झोप येतली. बघूया, समाधान धाब्यापर्यंत तरी जाऊ हवंय माझ्या अंदाजे, माझा अंदाज हा. बघूया चला. मित्रांनो, लोट्यामध्ये आलो आहे आणि ना जाम झोप येते. आता मी तास 2 तास झोपतो. आता काय माझ्याकडे पण पर्याय काय उरला नाही, झोपूया. त्यानंतर जेव्हा डोळे उघडतील तेव्हा आपला प्रवास सुरू करूया. माझं म्हणणं आहे की तासभरच झोपूया, बघूया. चला, गुड नाईट. तर मित्रांनो, 4 वाजलेले आहेत बरोबर. 4 वाजता आता मी आता इथून निघूया आणि पुढचा प्रवास चालू करूया. चला, हे बघा. तर मित्रांनो, आता बरोबर 7 वाजलेत आणि आता माणगावमध्ये पोचलो आहे मी. आता फक्त बाबूराव काका भेटता नाही एवढीच इच्छा, बाकी काय आपण काय हळूहळू पोचू.
तर धुका भरपूर हा. त्या धुक्यातनंच वाट काढत काढत आपला प्रवास चालू हा. चला बघूया आता, काय पर्याय नाही. बाबूराव काका भेटले तर बाबूराव काकांका नाश्ता पाणी देऊया. चला तर मंडळीनो, पाली सोडून पुढे येलोय आणि मग आता जरा चाय पाणी पिऊया, त्यानंतर जाऊया, कारण थोडं टाईम हा. पार्टीवाले आता येतील, पुढे जाऊन थांबूचा आपल्या का. पार्टीवाले आले की आपण पार्टीवाल्यासोबत जाऊया. आधी पहिला चाय पिऊन जाऊया इथून. चला चला मंडळीनो, आता चाय पियालो, मस्तपैकी फ्रेश झालो आणि आता आपण निघूया, कारण <clears throat> पार्टीवाला वाट बघत आहे. म्हणजे मी लावला फोन तर बोलले की या इथं पेंढरी काहीतरी गाव आहे, ते गावाच्या कॅन्टीन आहे थोडीशी बारकी, ते कॅन्टीनच्या पुढे येऊन थोडासा माळ आहे, त्या माळावर गाडी लावा आणि तोपर्यंत मी येतो असे बोलले आहेत. चला आपण जाऊया आणि तिथे गाडी लावूया, बघूया लवकर खाली करून द्या बास, बाकी काय आपल्यात काय पडलेला नाही. <laughs> हो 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 हो, गाडी हाईट असली ना झुलता भारी गाडी आहे. कुंड्याची गाडी चालूकच मजा येते जरा. गाडी इली सरसरावून, फक्त माझी झोपेची मेळ बसलो नाही. चला जाऊया. मंडळीनो, गाडीचा काटा केला आणि ना इथून निघालो आम्ही. हे समोरची गाडी दिसते व्हाईटवाली, ती आहे पार्टीवाल्याची गाडी आहे आणि गाडीच्या मागोमागं आपल्याला जायचं आहे. आणि आता पुढे जाऊन तिथं नाश्ता करूया, त्यानंतर गाडी खाली करूया आणि परत या काट्यावर यावचं लागत, कारण MTचा पण काटा करूचा लागणार आहात. तर चला बघूया कसा काय ता आपण. चला मंडळीनू, मस्तपैकी नाश्ता आला आणि आता आपण जाऊया जाग्यावर आणि खाली करून घ्या पटापट. तर मित्रांनो, गाडी खाली करू सुरुवात केलेली आहे. हे बघा, आणि कशी जंगलात घातली बघा, म्हणजे मळ्यात घातली गाडी. हे रुपयाची शक्यता होती पण नाही, एवढी जमीन ताट झालेली आहे. मेरे मेरे नेले त्याच्यामुळं ताट झाली आहे. गाडी घेऊन जाऊन जाऊन हे जमीन ताट आहे, त्या बाजूक ओली आहे, या बाजूक. ठीक आहे, आता गाडी खाली करून घ्या पटकन आणि आपण इथून निघूया. चला.
चला तर मंडळींनो, आपली गाडी झाली खाली, चाललोय परत काट्यावर. तर काटा करूया आणि आपण पुढचा प्रवास कसा काय तर बघूया. आता जरा अमोलला कॉल करतो, काय अरेंजमेंट केली आहे काय बघतो आणि <clears throat> पुढे प्रवास करूया. आधी पहिला इथून बाहेर पडूया. इथून बाहेर पडताना गाव आहे, लय किचकट रस्ता आहे थोडासा. तर मंडळींनो, गाडी खाली झाली, वजन काटो पण झालो. आता मी निघाले वाशीत जाऊ. दमक झाला. तर चला, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.